नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत. आज तसं एक आपण गंभीर टॉपिक घेऊन आलो आहे, खूपच महत्त्वाचंही आहे. साधारणतः 25 वर्ष झाले मी या क्षेत्राशी संबंधित आहे. असं आहे की स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांचा जो संघर्ष असतो, त्या संघर्षाच्या काळात फक्त दोनच घटक त्यांच्यासोबत असतात. एक आईवडील, दुसरं त्यांची सावली. मी कायम म्हणत असतो की आपण या विद्यार्थ्यांचा संघर्ष नाही पाहत, यश पाहतो. त्यांच्या अडीअडचणी कधी समजून नाही घेतल्या. हे आता एक 2-3 भाग आपण बनवतोय, ते याच्यावरच बनवतोय की MPSC, माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांच्या मैत्रिणींच्या समस्या आणि त्यावरचे उपाय. त्यांच्या अंतर्मनात पाहूया. बऱ्याचदा असं येते की भेटायला आलेले बरेच विद्यार्थी मित्र इमोशनली खूपच डिस्टर्ब असतात. काय करावं काही सुचत नाही, आपल्या हातात काही गोष्टी नसतात. स्पर्धा म्हणली की या सगळ्या गोष्टी आल्याच. मग ते अमिताभ बच्चन यांचा कोण बनेगा करोडपती असू द्यात, का इंडियन आयडॉल असू द्यात, नीटच्या एक्झाम असू द्यात, स्पर्धा म्हणलं की हे सगळं आलंच. पण या थोडंसं विश्वात वेगळ्या पद्धतीनं आपण जाऊया. आज मुला मुलींच्या नेमक्या समस्या काय आहेत या स्पर्धेच्या याच्यात आणि त्याच्यावरच्या काही उपाययोजना. हा भाग सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला अशी विनंती करतो की तुमच्या जे काही तुम्हाला असं वाटतं नाही की या काही समस्यांवर आपण बोलावं, त्या समस्या तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावर आपण नक्की बोलूया. आता महत्त्वाचे मुद्दे काही असे लक्षात घ्या. एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो, एक वर्ल्ड कपचा एक विषय सांगतो. भारत श्रीलंका फायनल मॅच होती आणि आपला एवढा मोठा देश, ज्या देशामध्ये आपण क्रिकेटच्या स्टेडियमला मंदिरं आणि क्रिकेटपटूंना देव मानतो, एवढ्या मोठ्या देशात क्रिकेटपटूंकडूनही खूपच अपेक्षा असतात ना. नेमकं त्या सामन्यात काय झालं, तेंडुलकर यांच्याकडून खूपच अपेक्षा होत्या आणि ते अवघ्या 3-4 रनमध्ये आऊट झाले. He was under pressure. मग हे एक उदाहरण मी का घेतलं की जेव्हा आपण स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करतो, आपल्याही स्वतःकडून बऱ्याच अपेक्षा असतात, घरच्यांच्याही असतात, इतरांच्याही असतात. यामुळे जे ते टेन्शन निर्माण होते ना, ते टेन्शन मला तर वाटतं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची सर्वात मोठी समस्या आहे. Huge pressure on mind. सुरुवातीला ते टेन्शन कसं निर्माण होते त्याच्यावर आपण बोलूया नंतर, पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जे लक्षात येत नाही, हे टेन्शन निर्माण होण्याचं एक महत्त्वाचं कारण सामाजिक दबाव, लोकांच्या अपेक्षा म्हणा, आपल्या कुटुंबियांच्या अपेक्षा म्हणा, आपलंही काहीतरी चुकलेलं असतं म्हणा, एखाद्या दिवस आपण हे रिअलिस्टिक अप्रोच ठेवून उतरत नाही याच्यामध्ये. सुरुवातीला तर अनेक विद्यार्थी मित्रमैत्रिणी मला भेटले, सगळ्यांना सांगून झालेलं असते की मी MPSC करणार आहे, मी UPSC करणार आहे, आणि तिथं खरा प्रॉब्लेम होतो. सगळ्याला माहीत झालेलं असतं, इथं तर वर्षात एक परीक्षा होते, एखादी प्रिलिम्स किंवा मेन्सला थोडं बहुत खालीवर झालं तरी पुढच्या वर्षाशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. अभ्यास केल्यानंतर अपेक्षा करणं ही वेगळी गोष्ट आहे, पण सुरुवातीचा जेव्हा आपण प्रचार करतो ना, तर हे थोडा धोकादायक विषय होऊन जातो.
नंतर मग आपल्याला विचारणा होते, काय झालं, 2 वर्ष झाले. अरे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण ग्रॅज्युएशनला 3 वर्ष देतो, इथं अभ्यासाला 3 वर्ष देणं अपेक्षितच आहे. 5-6 महिने आपल्याला स्पर्धा परीक्षांचं स्वरूप समजायला जाते, 2-1 वर्ष अभ्यासाला जाते. मग झालेला अभ्यास क्वेश्चन पेपरला लिंक करायला म्हणजे रिव्हिजन, MCQs solving असू द्या, टेस्ट अनालिसिस, त्याला 6-1 महिने जातात. 2-1 वर्ष तर कमीत कमी स्पर्धा परीक्षांच्या प्रक्रियेला लागतात. मग त्याच्यामध्ये एखादे 1-2 प्रिलिम्स पुढे मागे झाले तर आणखीन जास्त वेळ जातो. जसा जसा वेळ जातो ना, तर आपलं डोकं फुटायला होते. म्हणून ह्या ज्या अपेक्षा तयार झाल्यात ना, आणि त्या अपेक्षांमधून जे प्रेशर तयार झालं ना डोक्यावर, ती सगळ्यात मोठी समस्या. How to deal with it? आपण काय बोलू, नुसतं समस्या नाही, आपण याच्यावर विचारसुद्धा करणार आहेत की याच्यातून बाहेर कसं पडायचं. सगळ्यात पहिला मुद्दा, वास्तव स्थिती जी आहे स्पर्धा परीक्षांची, घरच्यांना व्यवस्थित समजावून सांगा. असं नका सांगू, असे अनेक विद्यार्थी मित्रमैत्रिणी मला भेटले, 6 महिन्यात असं काहीतरी होईल, वर्षात असं काहीतरी होईल, असं काही होत नाही, चमत्कार नाही घडत. सांगा की बाबा हे आहे, याला वेळ लागेल अभ्यासाला. नाही म्हणलं तरी बघा 18 ते 20 विषय आहेत स्पर्धा परीक्षांमध्ये वेगवेगळे. जे विषय आपण पहिलीपासून अभ्यासले ना, ते सगळे विषय इथं अभ्यासायचे. घरच्यांना सांगा, त्यांना विश्वासात घ्या, मला वेळ द्या म्हणावं, आणि त्या वेळेचा सदुपयोग करा. नाही तर मग बऱ्याचदा काय होते, विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या चुका होतात. स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाचा निर्णय घेतला, 5-6 महिने, मग ते 7-8 महिने असेच निघून जातात, कळतही नाही आपलं काय चाललं आणि काय नाही. ते प्रॉपर समजून घ्या. आपली अभ्यासाची सप्तपदी आहे यूट्यूबला, छानपैकी वाचा, ऐका, समजून घ्या, त्याच्यातून नोट्स काढा. अभ्यासाचा टेकऑफ चांगला पाहिजे. सुरुवातीचे जे 7-8 महिने ते खूप महत्त्वाचे असतात. ते जर तुम्ही जोशमध्ये गेले ना आणि होश नसेल तर मग अवघड आहे. व्यवस्थित घरच्यांना समजावून सांगा, अभ्यासाचा टेकऑफ चांगला ठेवा, रिअलिस्टिक अप्रोचने या परीक्षेला सामोरं जा. रिअलिस्टिक अप्रोचनं, स्पर्धा आहे ना हो. मी तर कायम विद्यार्थी मित्रांना म्हणतो, जेव्हा आपण ग्रॅज्युएशनला 2-3 वर्षाचा वेळ देतोच ना, असं कोणतंही ग्रॅज्युएशन सध्या तरी नाही की ज्याच्यावर एक सेक्युअर्ड नोकरी लागेल चांगल्या पगाराची. मग स्पर्धा परीक्षांना येतानाच आपण का बरं असा विचार करतो की 5-6 महिन्यात वर्षात झालं पाहिजे, म्हणजे आपला ट्रॅकच चुकला. वेळ द्या, घरच्यांना व्यवस्थित समजावून सांगा, आई वडील बाई भाऊ बहीण जे कोणी असते त्यांना, आणि समाजामध्ये कमीत कमी सांगा. हे एवढं जर तुम्ही केलं ना तर तुमच्यावरचं जे प्रेशर आहे ना बरंच हलकं होईल. First thing. Second thing, तुम्ही योगा ध्यान नक्की करा. मध्ये आता माननीय पंतप्रधानांनी काही इन्फ्लुएन्सरला अवॉर्ड दिले, त्याच्यामध्ये एका मॅडमला अवॉर्ड दिलं होतं की ते असं प्रवचन करतात. त्यांचं एक वाक्य मला खूप छान आवडलं. ते बोलले की आजकाल लोकांना असं वाटतं की अध्यात्म हा उतार वयातली गोष्ट आहे. ते म्हणले नाही नाही, अध्यात्म ही तारुण्यातली गोष्ट आहे. त्यांनी खूप छान उदाहरण दिलं बरं. ते बोलले की अर्जुन सुद्धा राजा व्हायच्या, अर्जुनाला सुद्धा राजा व्हायच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली, राजा झाल्यानंतर नाही. मग तुम्ही याचे एक तात्पर्य लक्षात घ्या. तुम्ही योगा ध्यान नक्की करा. योगात शरीर तंदुरुस्त राहील, ध्यान मन तंदुरुस्त राहील, क्लॅरिटी ऑफ थॉट राहील, वाचलेलं लक्षात बसेल, स्ट्रेस कमी येईल. या अनुषंगाने मी बऱ्याच विद्यार्थ्यांना आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वाईल्ड टीपीच्या कोर्सला पाठवलं होतं, युथ लिडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम. बघा, जिथून जे चांगलं भेटते ते घ्यावं. यशापर्यंत जाण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा आपण आधार घ्यावा, त्याचा आपल्याला अनुभूती घ्या. योगा आणि ध्यान हे आपलं टेन्शन बस्ट करणारं मटेरियल आहे, याचा योग्य वापर झाला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी तर हे मस्ट आहे, मस्ट, तुम्ही लक्षात घ्या, राईट. काय म्हणालो होतो की प्रेशर कसं तयार होते आणि ते प्रेशर इलिमिनेट कसं करायचं, कसं तयार होते ती प्रक्रिया आपण पाहिली. इलिमिनेट करण्याच्या याच्यामध्ये आपण दोन मुद्दे पाहिले. एक तर घरच्या लोकांशी व्यवस्थित बोलणं, तो विषय झाला क्लिअर. आजूबाजूच्यांना जास्त न सांगणं, आणि जो आपला वैयक्तिक मुद्दा आहे योगा आणि ध्यानाचा, बरोबर. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, मी तो एक मुद्दा सांगितला तुम्हाला की 6 महिने खूप महत्वाचे आहेत. जब आप शुरुआत करें ना तो सीरियसली करें. You must have proper priority and you must have seriousness. एक बार आपने तय किया है ना हे MPSC मला करायचं आहे, तर त्याच्यानंतर त्याच्यासाठी तुम्ही सिरियसली प्रयत्न करा. बघा, असं नको व्हायला की दररोज वाटायचं आज काय केलं आणि आज काही नाही. अभ्यासाचा एक प्रॉपर ट्रॅक पाहिजे, म्हणजे ट्रायल अँड एररमध्ये जाणारा वेळ वाचेल, बरोबर. नंतर टेन्शन येणार नाही. सुरुवातीचा जेवढा टाईम तुम्ही वेस्ट घालाल ना तेवढा टाईम तुम्हाला जास्त स्ट्रेस यायला लागेल नंतरच्या काळामध्ये. त्यामुळं सही वक्त पे जाग जाओ. रिअलिस्टिक वेनं स्पर्धा परीक्षांना समोर जाणं हा टेन्शन निर्मिती कमी करण्याचा आणि झालेल्याला सामोरं जाण्याचा एक छान मार्ग आहे, राईट. पुढचे स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थी मित्रांच्या माझ्या समस्या आणि उपाययोजना पुढच्या भागामध्ये घेऊया. तोपर्यंत राजमुद्रा ऑनलाईनकडून तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला असं जर काही वाटत असेल की या विषयावर आपण बोलावं तर ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. Bye bye.